इथे फक्त दर्शन नाही, इथे अनुभूती मिळते गुरुकृपेची. नमस्कार, ज्योती व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण येत आहोत एक पवित्र दत्तक्षेत्र, श्री क्षेत्र नरसोबाची वाडी, कोल्हापूर जिल्ह्यातील एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ. नरसोबावाडीच्या मंदिर परिसरात तुम्हाला एक आध्यात्मिक बाजार अनुभवायला मिळतो. इथे विविध पूजा साहित्याच्या दुकानातून खालील वस्तू सहज मिळतात. नारळ, अगरबत्ती, फुलांची माळ, हार, टाक, फळ, ज जपमाळा, पंचपात्र, घंटा, पूजेच्या ताटल्या, छोट्या समया, दत्त गुरूंची फोटो, मूर्ती आणि फ्रेम्स. याच ठिकाणी काही दुकाने आहेत जिथे तुम्हाला आध्यात्मिक ग्रंथ आणि पारायणासाठीचे ग्रंथ मिळतात, जसे श्री गुरुचरित्र, दत्तात्रय उपासना, रामरक्षा, दासबोध आणि इतर संत वाङ्मय. काही दुकानात मराठी, हिंदी, इंग्रजी भाषामध्ये ग्रंथाची उपलब्धता असते. नरसोबावाडीला आले आणि इथले खास प्रसाद व गोड पदार्थ खाल्ले नाही तर काहीतरी राहून गेले असं समजा. खवा पेढे, नरसोबावाडीचे प्रसिद्ध प्रसाद पेढे अगदी ताजे व साजूक तूप वापरून बनवलेले असतात. कवट बर्फी, कवट म्हणजे बेलफळ, त्यापासून बनवलेली ही गोड बर्फी इथे खास ओळखीची आहे. साजूक तुपात तळून बनवलेली गोड बर्फी येथील खास प्रसिद्ध आहे. हे पदार्थ भाविक स्वतःसाठी व घरी प्रसाद रूपाने नेण्यासाठी आवर्जून खरेदी करतात. स्थानिक मिठाईवाल्यांनी ही परंपरा जपली आहे. चव आणि श्रद्धा याचा सुंदर संगम इथे पाहायला मिळतो. याच पुण्यभूमीत श्री नरसिंह सरस्वती स्वामींनी बारा वर्ष वास्तव्य केले. त्यांच्या पावनचरणाची ही वाडी धन्य झाली. मंदिरात प्रवेश करताच दत्तगुरूंची चैतन्यमूर्ती दर्शन देताना मनाला शांती मिळते. येथे भाविक दिवसभर ध्यान, पूजन, जप तप करताना दिसतात. नुकताच इथे दक्षिणद्वार सोहळा पार पडला, त्यामुळे उत्सव मूर्ती दुसरीकडे हलविली आहे. भाविक दर्शन घेऊन धन्य होतात. शांत सात्विक वातावरण असल्यामुळे हे क्षेत्र ध्यानधारणेसाठी आदर्श मानले जाते. अनेक साधक येथे समाधीस्थ अवस्थेत दिसतात. तसेच अनेक भाविक येथे गुरुचरित्र पारायण करतात.
मुख्य मंदिराशिवाय परिसरात अनेक लहान लहान मंदिरे आहेत. शिवमंदिर, अन्नपूर्णा मंदिर तसेच नारायण, गणपती इत्यादी देवतांची मंदिरे येथे आहेत. दररोज मंदिरात अन्नदान सेवा होते. भाविकांसाठी मोफत महाप्रसादाची व्यवस्था असते. बाहेर गावातील भाविकांसाठी मंदिराजवळ स्वस्त आणि सुविधा असलेली हॉटेल्स, धर्मशाळा आणि लॉज उपलब्ध आहेत. भाविकांसाठी भोजनाची सोय करणारी ठिकाणे सुद्धा येथे आहेत. मंदिराच्या बाजूला पवित्र कृष्णा नदी वाहते. भाविक येथे स्नान करून पवित्रतेचा अनुभव घेतात. म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि गुरुकृपेचा संगम आहे. जर तुम्ही श्री दत्तगुरूचे भक्त असाल तर एकदा तरी नरसोबावाडी येथे जरूर भेट द्या. जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गुरुदेव दत्त, जय श्री दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबर.